पहिला ऋषिकेश कोतकर. ऋषी चला कुस्ती लावण्यासाठी चला.
महाराष्ट्र पोलीस दलात कार्यरत असलेले
महाराष्ट्र केसरी पहलवान हर्षवर्धन सदगीर विरुद्ध महाराष्ट्र केसरी पहलवान प्रकाश बनकर. एक टॉपची कुस्ती, टाळ्या वाजवा जरा दोन्ही पैलवानांसाठी. 2,11,000 रुपये इनामाची कुस्ती या ठिकाणी लागते.
उद्योजक दत्ताशेठ खोमणे आपलं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत आहे. आपणही आखाड्यात जावं अशी विनंती करतो.
आणि हात लावा सगळ्यांनी, आबा हात लावायचा असतोय हा अंगास. आता फोटो काढू द्या. आणि त्यांच्या समवेत पैलवान हर्षवर्धन कोतकर. लाल चड्डी परिधान केलेल्या हर्षवर्धन सदगीर पैलवान अकोले तालुक्यामधलं कोंबाणे नावाचं गाव आहे. पद्मश्री राहीबाई पोपेरेंच्या गावचं आहे. गावाची लोकसंख्या किती आहे हो? 1,500-2 हजाराच्या वरती लोकसंख्या नाही. 100-150 घरात गेली. 4 वर्ष झालं, 2-3 वर्ष झालं मी मैदान करतोय त्या गावचं. कधी जर योग आला तर जरा कुस्ती मल्लविद्याला एकदा लाईव्ह टाकून बघा कोंबाळण्याचं मैदान, तुम्हाला कळेल किती प्रेक्षक असतंय. महाराष्ट्रातलं एक टॉपचं मैदान सदगीर पैलवानच्या गावाला होते. वडील शिक्षक आहे त्या पोराचं, शिक्षक सांगतोय, पण पोरगा महाराष्ट्र केसरी झाला, उपमहाराष्ट्र केसरी झाला, सिनियरला मेडल आहे, शिवछत्रपती पुरस्कार आहे. एवढं सोपं नाही. टाळ्या करा त्या सदगीर पैलवानसाठी. कधी गेला कोंबाळण्याला तर आवर्जून घर बघून या, मग लक्षात येईल पैलवानाची दौलत काय असते ते. आणि तसाच तोला मोलाचा हा प्रकाश बनकर, सदाशिवनगरचा, माळशिरस तालुक्यामधला, सोलापूर जिल्ह्यातला पैलवान, उपमहाराष्ट्र केसरी आहे. चौधरी पैलवान विजय चौधरी ट्रिपल महाराष्ट्र केसरी, ऐन टायमाला फॉर्म मध्ये असताना नॅशनलच्या निवड चाचणीला खळबळ उडून दिली, पराभूत करून सिकंदरला 2-3 वेळा पराभूत केलंय एकाच तालमीतले असताना सुद्धा. हो, एक लढवय्या पैलवान अशी ओळख असणारा प्रकाश बनकर, त्याच्यासाठी पण एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या. सातारा अधिवेशनाचा महाराष्ट्र केसरी आक्रमक होते, हप्ते भरण्याचा प्रयत्न होता सदगीर पैलवानचा. आणि दोघेही विनम्रशील पैलवान आहेत. हर्षवर्धन सदगीर पैलवान आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलाला पुण्यात सराव करतात. 1999 सालचे अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारांचा पट्टा. तर प्रकाश बनकर गंगावेस तालमीला सराव करतात, कोल्हापूरला वसतात विश्वासदादा हरगुलेंच्या मार्गदर्शनाखाली. सद्गुरु सारखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी, राजाची कांता का भीक मागेल. अहो जशी राजाची राणी कधी भीक मागायला जात नाही, तसे सच्चे सद्गुरू लाभलेले कधी वायाला जात नाही, लक्षात ठेवा. तुमचा गुरु कोण आहे त्याच्यावरून तुमच्या आयुष्याची दिशा आणि दशा ठरत असते. असे सद्गुरू लाभलेली ही दोन्ही पोरं आहेत.
दोघांसाठी हर्षद आणि प्रकाश 5 मिनिटाचा वेळ निकालीसाठी. त्याच्यानंतर टॉस करून खाली बसवणार 2 मिनिटं, जो जिंकेल त्याच्या विरोधकाला. हा 5 मिनिटाचा वेळ. हा 2 मिनिटं खाली देणार, म्हणजे जो टॉस जिंकेल त्याच्या विरोधकाला खाली बसवणार. जो मगाशी लावला तोच, बेळगावला जो आणि वैरागला जो लावला तोच. हा 5 मिनिटं निकालीसाठी कुस्ती लागलेली आहे पुन्हा एकदा, कारण वेळेतही कुस्तीचा निर्णय लागणं फार महत्वाचं असतंय. ऑनलाईन आवाज बंद आहे, जरा चेक करा. इनपुट OBS ला चेक करा. शबास. आज कुस्ती समाज माध्यमातून घराघरामध्ये पोहोचलेली आहे. आपण इथं हजारिक लोक बघतोय, पण बाहेरच्या बाजूला कमीत कमी 10-20 हजार लोक आत्ता बघत असतात, व्हिजिट करत असतात कंटिन्युअसली. सोशल मीडियामुळे जग जवळ आलं, कुस्तीची प्रचार आणि प्रसिद्धी सोपी झाली. प्रशांत लोंढे सारखा शिकलेला माणूस mumbaichashirshikar नावाचं युट्यूब चॅनल चालवतो काय, स्वतःचे अनेक क्लासेस आहेत गणिताचे, बाकीच्या विषयांचे, पण कुस्तीमध्ये आवड निर्माण झाली. महेंद्र गायकवाडच्या गावचा आहे तो. अश्विन सोलनकर तोही पैलवान आहे, एका कंपनी सर्व्हिसला आहे, पण युट्यूबच्या माध्यमातून wrestlinglife नावाचं त्याचं चॅनल आहे, त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं प्रसार करतोय. इकडं कुस्ती मल्लविद्येची टीम आहे, त्यांच्या माध्यमातून कुस्ती मैदान लाईव्ह होत आहे. आणि काही मैदानांचं कुस्त्यांचं महत्वाचं विश्लेषण असेल तर माझ्या चॅनलवरती कधी आधी असते. अशी कुस्ती सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये घराघरामध्ये पोहोचायला लागलेली आहे. 2 मिनिटं संपलेली आहेत. शबास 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 प्रकाश, शबास हर्षवर्धन.
शबास, हप्ते हप्ते. गेल्या वर्षी सुद्धा महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील विरुद्ध प्रकाश बनकर महाराष्ट्र केसरी अशी कुस्ती झाली होती. पाऊस आला तर मैदान थांबलं, परत पावसानंतर कुस्ती घेतली होती. देवालाही कळलंय हेतू ह्या पोरांचा शुद्धच आहे, त्याच्यामुळे यंदा एवढी सगळीकडे पडायचं झालंय, पण इथं बंद होऊन बसलंय. शाबास हप्ते. ओरे बाप रे बाप, ओ टाळ्या करा जरा दोघांसाठी. हा दरम्यान कुस्ती कडेला. अजून 2 मिनिटं बाकी आहेत. चला लागले का बघा, दगडाव घासला थोडा मऊ मातीत हात घाल फक्त एकदा. चला शबास, पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ आहे. हार या जीत कोई बात नहीं, लेकिन लड़ना अपना फर्ज है. जिंकना हरना हे 2 मिनिटात आहे, परंतु लढत राहणं हा माणसाचा गुणधर्म आहे आणि खऱ्या अर्थानं कुस्ती ते शिकवत असते. चला चालू करा दोघंही. शबास, पुन्हा एकदा आक्रमक होत आहेत दोन्ही पैलवान. शबास प्रकाश, शबास हर्षद. चला चला चालू करा. शबास, पुन्हा एकदा हप्ते भरण्याचा प्रयत्न होता. अजून अर्धा मिनिट बाकी आहे. चला शबास, आणि सुंदर पटा लागला होता पैलवान हर्षद. शबास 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 शबास, आक्रमक दुहेरी पट.
चला माती घ्या दोघं पण एकदा. इथं बसा, इथं माती आहे बघा खाली. हा, त्या अंगाला चिकटती आहे बघा. इकडे पण माती इथे या. हा ए केशव माती टाक. चला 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 चला. काय झालं? हाताला इंजुरी आहे का? काय करायचं? चला, प्रकाश बनकर यांना हाताला मगाशी इंजुरी झाल्यामुळं हर्षवर्धन सदगीर पैलवान यांना विजयी केडगाव केसरी किताबाचा मानकरी पैलवान हर्षवर्धन सदगीर यांना मानाची गदा देऊन सन्मानित केलं जाते. सातपुते साहेबांकडून आलेले 1000.